श्री गोपाळ हंबीर करे वय साठ वर्ष हे इंदापूर तालुक्यातील करेवाडी येथून त्यांच्या राहत्या घरातून देवाला जातोय असे म्हणून बारा जून रोजी गेले. ते अद्याप घरी आले नाहीत. त्यांचे नातेवाईकांनी शोध घेऊन ते कुठेही मिळून आले नाही तरी इंदापूर पोलीस स्टेशन येथून आवाहन करण्यात आले आहे की कोणाला आढळून आल्यास इंदापूर पोलीस यांच्याशी संपर्क करावा. हरवलेल्या व्यक्तीच्या अंगात पांढऱ्या रंगाचा पायजमा, पांढऱ्या रंगाचा शर्ट व पांढऱ्या रंगाची टोपी आहे. सोबत मोटारसायकल क्रमांक एम एच बेचाळीस पी शून्य दोनशे अठ्ठ्याण्णव ही आहे. आढळल्यास संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस सहा शून्य बावीस दहा किंवा शहाण्णव शून्य चार एकोणऐंशी डबल शून्य शून्य नऊ, इंदापूर पोलीस स्टेशन.
म्हणजे आपण समाजामध्ये बरेचसे वाद पाहतो आणि वाद शेतकऱ्यांचे बांधाबदली असतात, काही व्यावसायिकांचे व्यवसायाबद्दल असतात. बांध तुझा माझ्याकडं आला किंवा तू माझा बांध सारला वगैरे काही कारणं असतात. व्यावसायिकांचे माझं ग्राहक तू घेतला की तू माझ्या ग्राहकाला असं बोलला म्हणून काय वाद असतात, किंवा काय वादाचं कारण नसताना सुद्धा केवळ ग्राहक आपला खेचला म्हणून सुद्धा काही दुश्मनी केली जाते. पाठीमागं पुण्याकडल्या भागात एका हॉटेलवाल्याने दुसऱ्या हॉटेलवाल्याला सुपारी देऊन त्याचं मर्डर केलं. असे आपण अनेक वाद पाहतो, त्याच्या पाठीमागे स्वार्थ असतंय आणि ग्राहक कमी झालं म्हणून माझं गिऱ्हाईक घेतलं म्हणून. असंच आपण एक उस्मानाबाद जिल्हा म्हणजे ज्याला आता धाराशिव म्हणून ज्याला नाव देण्यात आलं आहे, अशा धाराशिव जिल्ह्यामधल्या एका हॉटेलची आपण चर्चा पाहणार आहोत. त्याच्या अगोदर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शिवकुमार गणोरे, पाहते आपण new Maharashtra Express News. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये Hotel Bhagyashree म्हणून आहे. आता ते Hotel Bhagyashree सर्व परिचित झाले, कारण सोशल मीडियाला त्याच्याबद्दल काय रील्स आल्या, काय बातम्या आल्या, त्याच्या अपहरणाच्या काय बातम्या आल्या, अपहरणाचा बनाव आहे म्हणून काय बातम्या आल्या, वेगवेगळ्या उलटसुलट प्रतिक्रिया त्याच्यावर आल्या आणि आपण त्या पाहतोय प्रत्येकजणच. म्हणूनच मलाही थोडीशी त्याच्याबद्दल माहिती घ्यावी वाटली. जी माहिती मला उपलब्ध झाली ती आपल्यासमोर पोहोचवायचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये Hotel Bhagyashree आणि त्याचे मालक nagesh madke, त्यांनी हॉटेलाचा व्यवसाय एक थोड्या ह्यातनं सुरू केला आणि कालांतराने त्यांच्या हॉटेलची भरभराट झाली. ग्राहक आलं, ग्राहक वाढलं आणि काही पद्धत असते माणसाची की बाबा पोटात काय का वा होईना परंतु हे जिभेला एक रुचकर वाटलं पाहिजे. अशी काय हॉटेल व्यावसायिकांनी ग्राहकाच्या जिभेला कसं बरं वाटेल असे काही ते जेवण देतात आणि मग जिथं बरं वाटलं तर काय प्रसिद्धी होते, एक मग मित्र काय घेऊन जातात, पार्टी करायला घेऊन जातात, ते हॉटेलात चालतं ते. आणि मग ते ते माणूस त्यामध्ये यशस्वी झाला. मग तिथं काय हॉटेल, छोट्या हॉटेलचा मोठं हॉटेल झालं, त्यांनी मोठे बोर्ड लावले, तिथं काय वेगवेगळे तिथं डायलॉग लिहिण्यात आले की बाबा नाद करतोय काय मग यावंच लागतंय, किंवा दहा शिजतायत सतरा कापलेत, अशा काय वेगवेगळ्या पद्धतीनं तिथं काय बोर्ड लावण्यात आले आणि ते वाचून लोक जायला लागले. ग्राहक वाढला, व्यवसाय वाढला, पैसे यायला लागले. आणि मग त्या nagesh madke यांनी नंतर बॉडीगार्ड ठेवले बरोबर. आता काही त्यांच्याकडे चार दोन बॉडीगार्ड आहेत, ग्राहकांची रेलचेल असते. एवढं सारं असताना अचानक nagesh madke यांना धमकीचा फोन येतो. धमकीचा फोन आल्यावर nagesh madke पोलिसांना कळवतात, परंतु त्याच्याकडे पोलीस दुर्लक्ष केलं असं nagesh madke यांचा आरोप आहे. त्याच्यानंतर पोलिसांकडे कळवल्यानंतर सुद्धा काही दिवसांनी त्यांना अपहरण त्यांचं करण्यात आलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि अपहरण जर कुणी असं करत असेल व्यावसायिकाचं किंवा त्याच्यावर हल्ला होत असेल तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. तो कायदेशीर बाबी आहेत, पोलिसांच्या तपासात ते दिसेल खरोखरच हल्ला झाला आहे का, त्याचं काय का खरंच हल्ल्याचा बनाव करण्यात आला का, खरंच अपहरण झालं आहे का, का खरंच त्या अपहरणाचा बनाव करण्यात आला आहे, ते पोलीस पाहतील. परंतु आता सोशल मीडियावर मात्र त्याच्या उलटसुलट प्रतिक्रिया सुरू आहेत. आता ते nagesh madke सांगतायत की मला अचानक बाहेर बोलवलं आणि तुमच्याबरोबर सेल्फी घ्यायची असं ते सांगतात. कधी कधी ते स्टेटमेंट बदलतात, कधी मी फक्त गाडीत भेटायला गेलो आणि त्यांनी मला गाडीत ओढून घेतलं म्हणून सांगतात. ते सा कधी कधी सांगतात की मला सेल्फी काढायची म्हणून बोलवलं, मी आतमध्ये तोंड घातलं, तसंच त्यांनी हात आणि तोंड आतमध्ये गेल्यावर काचेतून तशीच त्यांनी काच लावून घेतली आणि तशीच गाडी एकशे चाळीसच्या स्पीडने त्यांनी गाडी लांब नेऊन त्याच्या अशीच एकशे चाळीसच्या स्पीडने गाडी नेली. ते निम अर्धे बाहेर अर्धे आतमध्ये असताना काच तशीच लावून घेतली. आणि ते सांगतात की आतमध्ये लोकं बोलत होते की याला जीवच मारायचं, ह्याला सोडायचं नाही, ह्याचा हात तुटून पडले पाहिजेत, मरुस्तोवर सोडायचं नाही वगैरे असं म्हणतात. त्यातला एक जण म्हणला अरे नकोच, जास्त कुठं ना होईल, इथं सोडून देऊया. आणि त्यांनी त्या हॉटेलपासून पाच किलोमीटर अंतरावर नेऊन तिथं सोडून दिलं. ओढ्यात टाकणार होते, ओढ्यात गेलं असतं मी मेलो असतो असं ते म्हणतात, परंतु मग सुदैवाने मी ओढ्यात खाली पडलो नाही, तिथंच त्या पुलाला धडकून तिथंच पडलो रस्त्यावर. हे असं स्टेटमेंट देत आहेत. त्यांच्या बोर्डला एक, त्यांच्या हॉटेलला एक बोर्ड आहे, त्या बोर्डवर लिहिलेलं आहे की अल्पदरात ढावरा थाळी. आता ढावरा थाळीबद्दल आपण काही लोक, नवीन लोक कन्फ्यूज असतील. ढावरा थाळी म्हणजे पाठीमागं आता काही भागात ज्वाऱ्या नाहीत, बागायत झाली, ऊस आहे, परंतु ज्या ठिकाणी भरपूर ज्वारी केली जाते त्या ठिकाणी पहिल्या जुनी लोकं खळं करायची आणि त्या खळ्यामध्ये ज्वारी बडवायची आणि बडवून झाल्यानंतर त्याच ठिकाणी खळ्याच्या जवळ ढवरा जेवण ठेवायचे. म्हणजे लोकं काय खळं बडवायला मद मदतीला आले होते, गावातली काही नातेवाईक, काही मित्रमंडळी, त्या लोकांना बोलून ते ढवरा जेवण घालायचे. ढवरा जेवण म्हणजे बोकड किंवा कोंबड्याचं जेवण ते द्यायचे. परंतु खरं ढवरा म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की ज्या थाळीमध्ये बोकडाच्या प्रत्येक अवयवाचा थोडा थोडा भाग त्या थाळीमध्ये असतो त्याला ढवरा जेवण असं म्हणतात. आणि तसासुद्धा बोर्ड होता आणि काही लोकांना ती माहिती, ती लोकं आवर्जून जायची. आणि ह्या धंद्यातून त्याचं अपहरण झालं असं त्यांचं म्हणणं आहे आणि अपहरण झालं अशा प्रकारे. परंतु जर तसं झालं असेल तर अपहरणकर्त्यांवर कारवाई झाली पाहिजे त्या कायदेशीर बाबीत. परंतु काही ह्या गोष्टी त्याच्या तो त्याचे स्टेटमेंट ऐकल्यानंतर काही गोष्टीमध्ये एक शंका निर्माण होते आणि म्हणून मला वाटतं पोलिसांनी गुन्हा दाखल केला नसावा, कारण ते सांगतात, मालक ना nagesh madke स्वतः सांगतात की पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही, कारवाई केली नाही, मला मरणाची वेळ आली, मला मला खूनच ते करणार होते, मला जीवे मारणार होते, एवढं मारण्याचा प्रयत्न करून सुद्धा पोलिसांनी लक्ष दिलं नाही असं त्याचं म्हणणं आहे. परंतु ते जे स्टेटमेंट देतात त्याच्यामध्ये काही पोलिसांना किंवा खरंच तज्ज्ञांना त्याच्या शंका येतात की जर nagesh madke यांनी बॉडीगार्ड ठेवलेत, तिथं सततची रेलचेल आहे, हॉटेलवर भर भरपूर गर्दी असते आणि ते महत्त्वाचं म्हणजे टायमिंग सांगतात सव्वा सात ते साडेसातच्या दरम्यान. आता लक्षात घ्या, सव्वा सात ते साडेसातच्या दरम्यान एवढा अंधार पडलेला नसतो, तरीसुद्धा तिथं कोणी पाहिलं कसं नाही, एखाद्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये ती कुठेसुद्धा ते कैद झालं नाही, किंवा ते बॉडीगार्ड त्यावेळेस काय करत होते, मग एवढ्या साऱ्यात ह्यांचं अपहरण होतं कसं, हा एक पोलिसांचा पोलिसांना शंका आहे. दुसरी गोष्ट, पाच किलोमीटरवर नेऊन टाकलं म्हणतात, परंतु जिथून त्याला त्याच्या जावयानी पोरांनी आणलं ते अंतर आहे अडीच किलोमीटरचं, मग हे पाच किलोमीटर का सांगतात? आणि दुसरी गोष्ट, एकशे चाळीसच्या स्पीडनं गाडी नेली त्यांना असं ते अडकवून, मग ते फरफटत नेल्यावर त्यांना जखमा व्हायला पाहिजे होत्या. एकशे चाळीसच्या स्पीडनं गाडीतून फेकून दिल्यावर त्यांना तसं पाहिलं तर त्यांना भरपूर जखमा व्हायला पाहिजे होत्या, परंतु फारशी जखम झाली नाही, ते शुद्धीवर आहेत, व्यवस्थित स्टेटमेंट देत आहेत, फक्त हात असे धरतायत. अशा जे पाहि पाहिल्यानंतर त्यांचं स्टेटमेंट वेगवेगळं ऐकल्यानंतर पोलिसांनासुद्धा शंका येणं साहजिक आहे, सर्वसामान्य लोकांना शंका येणं साहजिक आहे. आणि म्हणून काही लोकांचा असा काय असा आहे की जर तिथं धंदा वाढला आहे, बिझनेस वाढला आहे, तर एक प्रसिद्धीचा स्टंट असावा का? काही लोकांचं म्हणणं आहे श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यात हॉटेल बंद असतात किंवा बरीचशी लोकं ते मांसाहार घेत नाहीत, म्हणून त्याला त्या महिन्यातसुद्धा हे चालावं म्हणून स्टंटबाजी आहे का? किंवा काहीचं म्हणणं आहे की त्याला बंदुकीचं लायसन मिळावं म्हणून ही स्टंटबाजी आहे का? आता ते सांगतात की स्टंटबाजी माझ्या हाताला लागलं आहे, माझं बोट मोडलं आहे, मग स्टंटबाजी अशी करू करू शकतं का माणूस? परंतु जे त्याचं स्टेटमेंट ऐकल्यानंतर जी शंका येते त्या शंकेतून त्यांची स्टंटबाजी असावी असं वाटतं. हा व्हिडिओ ऐकून आपल्याला काय वाटतं आपण ह्याच्यावर कमेंटमध्ये कळवू शकता. पाहत राहा new Maharashtra express news.